आणि आता सविस्तर वृत्त. अमरावतीच्या राजकारणातून एक मोठी बातमी आहे. राणा दाम्पत्य आणि अडसूळ यांच्यात समेट झाला आहे. रामनवमीला म्हणजेच बुधवारी राणा दाम्पत्य अडसूळ यांच्या निवासस्थानी पोहोचलं. अडसूळ दाम्पत्यानं देखील त्यांचं पारंपरिक पद्धतीनं स्वागत केलं. विशेष म्हणजे लोकसभा निवडणुकीत आपण एकत्र आलो असल्याचे संकेत त्यांनी दिले आहेत.
अमरावतीच्या जागेवर विद्यमान खासदार नवनीत राणा यांनी एनडीए आघाडीतून भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढविल्याबद्दल अडसूळ कुटुंबियांनी तीव्र नाराजी व्यक्त केली होती. तर माजी आमदार अभिजित अडसूळ यांनीही अपक्ष उमेदवारी अर्ज भरण्याची तयारी केली होती. मात्र नंतर युतीच्या वरिष्ठ नेत्यांनी शांतपणे परिस्थिती हाताळली. माजी खासदार आनंद अडसूळ आणि माजी आमदार अभिजित अडसूळ हे राणाच्या विरोधात असले तरी रामनवमीच्या दिवशी राणा दाम्पत्यानं अडसूळ कुटुंबियांच्या घरी दाखल होत दोन्ही कुटुंबातील तणाव कमी करण्याचा प्रयत्न केला. या दरम्यान अभिजित अडसूळ यांनी नवनीत राणा यांना निवडणुकीत पाठिंबा देऊन सकारात्मक भूमिका दर्शवली. तसेच आम्ही मतभेद विसरून पंतप्रधान मोदींसाठी एकत्र आहोत असंही ते म्हणाले. राजकारणात कोणीही कायमचा शत्रू नसतो असंही ते म्हणाले.
ही प्रथा परंपरा आहे महाराष्ट्राची आणि कोणी पाहुणे आपल्या घरात आले तर नक्कीच आपण त्यांचं स्वागत करतो. आज नेमकं रामनवमीच्या पर्वावर रवीजींकडून मेसेज आला की आम्ही दोघं घरी येऊ इच्छितो. हे नक्कीच आमच्या घरी आले, आम्ही आमच्या त्या जे आदरातिथ्य करायचं होतं ते आदरातिथ्य केलेलं आहे. बघा, राजकारणात कोणी परमनंट शत्रू नसतो किंवा मित्र नसतो. खास करून आज ही जी लढाई चालू आहे ही देशाच्या पंतप्रधानांसाठी आज सगळीकडे चालू आहे. 400 पारचा आकडा एका ठिकाणी धरलेला आहे आणि देशाचं नेतृत्व जे नरेंद्र मोदी साहेब करतायत त्यांच्यासाठी सगळेच्या सगळे लढण्यासाठी तयार होते. आमचे पदाधिकारी आजही स्टँड बायवर आहेत, परंतु कुठेतरी नक्कीच पॉझिटिव्ह चर्चा आता हे गेल्यानंतर आम्ही नक्की बसून चर्चा करू आणि नक्कीच काहीतरी पॉझिटिव्ह आउटकम त्याच्यामधून येईल.
अडसूळ कुटुंबियांनी राणा दाम्पत्याचं स्वागत केलं. यावर आमदार रवी राणा म्हणाले की देशात भाजप आघाडीला पुन्हा सत्तेत आणण्यासाठी सर्व घटक पक्ष मोदीजींसोबत काम करत आहे अशी प्रतिक्रिया दिली.
जिन्होंने राम को लाया है उनको लाएंगे या विचारावर आज शिवसेनेचे नेते अभिजित अडसूळ साहेब या ठिकाणी त्यांच्या घरी आम्ही आलो. आनंदराव अडसूळ साहेबांचाही आशीर्वाद घ्यायला आलो आणि शिवसेनेचे नेते या ठिकाणी आज NDAचे घटक म्हणून आम्ही सगळे सोबत काम करतो आणि विचारधारेचे असल्यानंतर आपल्या देशाचे पंतप्रधान मोदीजी यांचं जे कार्य आहे त्या कार्यानुसार मला वाटते आज रामनवमीचा दिवस आहे. जिसने राम को लाया है उनको लाएंगे हा सगळ्यांचा नारा आहे आणि त्या नाऱ्यावर आम्ही काम करणार आहे. आणि